नमस्ते मित्रांनो, कसे आहात? आणि आज पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत की तुम्ही तुमच्या जनावरांचे किंवा पशूंचे खास करून थंडीच्या दिवसांमध्ये संध्याकाळच्या वेळेस जे संरक्षण आहे ते कशा पद्धतीनं करू शकतात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये जो तुमचा शेळ्यांचा किंवा अथवा जो गायींचा गोठा आहे तो अशा पद्धतीनं एकदम कोरडा ठेवायचा. तो पाण्याने ओला किंवा त्यांच्या गोमूत्राने ओला झालेला नसावा, हे तुम्ही इथे बघू शकता. आणि इतका छान आणि व्यवस्थित संध्याकाळच्या वेळेचा क्लीन केलेला आहे, कारण की त्यांना बसण्यासाठी ही चांगली जागा पाहिजे. तर अशा पद्धतीनं त्यांना मग हा पूर्ण गोठा व्यवस्थित साफ केलेला आहे. आणि तुम्ही इथे वरती बघू शकता अशा पद्धतीचे हा बल्ब जो आहे तो पूर्ण वीस व्हॅटचा आहे. तर इथं इथं असे दोन बल्ब लावलेले आहेत, कारण की असे जर बल्ब तुम्ही मोठे मोठे बल्ब जर तुमच्या जनावरांच्या जवळ जर लावले गोठ्यामध्ये तर थंडीचं प्रमाण हे अगदी कमी होतं, कारण की जास्त प्रकाश असल्यामुळे त्यांना थंडी वाजत नाहीत. आणि इकडे पण तुम्ही बघू शकता हा जो माझा गायींचा पण गोठा आहे, मी इकडे पण त्यांना थंडी लागू नये ह्यामुळे इकडे त्यांच्या पाठीमागच्या साईडनं अशी सहा फूट जे जे नेट आहेत ते असं पॅक केलेलं आहेत. आणि इथे पण बघू शकता गायींचा गोठा पण अगदी साफ आणि कोरडा असा तुम्हाला दिसत आहेत, कारण की त्यांना बसण्यासाठी जी जागा आहे ती अगदी व्यवस्थित अशी सुकलेली पाहिजे. आणि संध्याकाळच्या वेळेस गोठा जेव्हा तुम्ही दूध वगैरे काढून सगळं आवरून घरात जाता तेव्हा तुमचा गोठा किंवा तुमचा अन्य पशूंचा जो गोठा आहे तो अगदी स्वच्छ क्लीन केलेला पाहिजे. आणि साईडनं पण थंडीच्या दिवसामध्ये असे पडदे वगैरे लावून घे लावून घेतले पाहिजे, कारण की असं पूर्ण पॅक जर असेल तर तुमच्या गायींना थंडी ही अजिबात वाजणार नाहीत. आणि मग खाली ओलं असल्यामुळे त्यांना थंडी लागण्याची शक्यता असते, तसेच सर्दी त्यांना सर्दी होते किंवा मग अनेक जे थंडीपासून जे रोग आहेत ते, ते त्यांना होण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता असते. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं अगदी व्यवस्थित पॅक करून ठेवा, विशेष म्हणजे हिवाळ्याच्या दिवसांमध्ये.
आणि इकडे पण बाहेर पण एक मोठी अशी प्रकाशासाठी एक मोठी ट्यूब लावत जा आणि जो बल्ब आहे तो बल्ब अगदी मोठा असा ठेवत जा, कारण की बल्बची जी लाईट आहेत त्यांनी काय होतं की थंडी इतकी वाजत नाहीत, कारण की त्याच्यामध्ये थोडीशी गरमाहट असते, तर त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित मग त्यांना गरम होतं. आणि अशा पद्धतीनं तुम्ही जम जर तुमच्या गायींचा किंवा बकरीचा जो गोठा आहे तो अगदी व्यवस्थित क्लीन जर ठेवला तर त्यांना कुठल्याही प्रकारचे हे आजार होत नसतात. आणि तुम्ही इथे बघू शकतात ह्या ज्या कोंबड्या पण आहेत यांची पण थंडी साईडसाठी खूपच व्यवस्थित इथे व्यवस्था केलेली आहेत. तुम्हाला ते आता पुढे दिसलेच. तर त्यापूर्वी तुम्ही हा गोठा पण बघू शकता, इथे किती क्लीन वगैरे करून ठेवलेला आहेत आणि अगदी सुकलेला आहेत. आणि इथे बकऱ्यांसाठी बसण्यासाठी असं वरती स्टँड बनवलेलं आहेत. एक लाकडाची फळी आहेत आणि त्याला खालून विटा लावलेल्या आहेत, जेणेकरून खाली जर त्या त्यांनी ओलं जर केलं खाली तर त्या त्या फळीवरती बसू शकतात. आणि इकडे तुम्ही बघू शकता ह्या ज्या आपल्याकडे कोंबड्या पण आहेत त्यांना पण संध्याकाळच्या वेळेस खूपच थंडी वाजते, तर त्याच्यामुळे त्यांना पण अगदी व्यवस्थित आपण पॅक करूयात. तुमच्याकडे साडीचे अथवा कुठल्याही वस्तूचे असे कपड्याचे कपडे जर असेल तर ते अगदी व्यवस्थित असे साईडना पॅक करून घ्या. तुमच्या ह्या कोंबड्या पण आहेत त्यांना पण इकडे असे व्यवस्थित पॅक करून घ्या. असं पॅक जर केलं तर त्यांना थंडी वाजत नाही. आणि वरतून अशी एक लाकडाची फळी वगैरे तुमच्याकडे असेल तर ती व्यवस्थित वरतून ठेवून घ्या. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या जे पण काही पशु आहेत, जे पण तुमच्याकडे जे प्राणी आहेत त्यांची अशा पद्धतीनं अगदी व्यवस्थित थंडीच्या दिवसामध्ये काळजी करत जा.
तर अशा प्रकारे माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आजच्यासाठी इतकंच. धन्यवाद.